हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ झाले वातावरण असं आणि गुरांना भरपूर प्रमाणात मासे चावत आहेत. माशाचं सोल्युशन काय भेटा नाही आणि आमच्या अण्णाचं काहीतरी चाललंय कामकाज. आम्ही सकाळ सकाळ आलो विहिरीतनं पोहून खाली मस्तपैकी आयुर्वेदिक लिंबाच्या काडीने दातफीत मस्तपैकी घासून ब्रशी सारलाय घरी. आणि आमचा संग्राम डॉन काय करताय? ए डॉन काय करताय? आणि अण्णाने टाकलंय करडांना खायला, शेरडांना मस्तपैकी सकाळ सकाळ. आकाचं आणि अण्णाचं काय चाललंय बाबा?
काय व्हायचं?
काय चपला शिवताय काय? काय झालं चपला?
नवी चप्पल चिरली.
होय अण्णा,
कवा चिरत नाही पण किती दिवस मध्ये
त्याच काय त्याच काय असतं तर
हायला कसं काय गाड्या
दवाखान्यामध्ये शिरत कवा कवा चिर नाही खाली उतरून वर.
बटाण ही तुटतं पण चप्पल चिरत नाही ती कधीच.
हो काय म्हणलं नाही
चिरला असन रे बहुतेक.
कापलाच म्हणते नाही
हा ना, झालं का चहा पाणी? कवा
कोण नीट होता ना
आका दोन टाके की वरनं फक्त उभं दोन घेतले की ओके. आणि आमचे डॉन उभा आहे तिथे. ए डॉन, काय चल रहा है डॉन? डॉन क्या चल रहा है तुम्हारे इधर? सोन्या चांगल्या तो का तिकडे? सोन्या चांगल्या चालला घरात. आणि ईशाल काय आमचा फोन उचले नाही आज.
गेला
कुठे?
तिकडे ना.
देखो.
कोणाची गाडी आली?
किती पडली.
अरे का आपा सकाळ सकाळ कुठं दौरा आणला आपण आज? आपा मोटर चालू करा आले काय बहुतेक, बहुतेक तर दिसते. आपा आल्यात बरशी मोटर चालू करता तिकडे गाडी डार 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 करते. तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. आपा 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 गेला, आपा झाला गायब. आकाने शिवण काम हाती घेतले तो चप्पल चिरली हो. होय संग्राम, बॉल फुटका बॉल फेक मी चिटकवायला झाला. चिटकेल्या चिटकन करा नाही चिटकायचं वाटतं, खराब झालंय ती. उकारंड्यात गावलेला बॉल आहे काय ना बहुतेक.
नाही की तसं.
जुना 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 आहे हो, जुना.
जुना जुना बॉलची सामग्री संग्राम जुना बॉल फुटका बनतोय, घेतलाय त्याने हातात आणि खेळतोय तो. आणि लय मोठी झाली असती तरी डरंगाळीतली का मध्ये. हम्म नाही तर आता कर. सोन्या म्हणतोय वाळ खाय टाका त्यांना. तुम्हाला आप्पाची गाडी जाऊ का? तुम्ही म्हणता नुसतं आप्पा आप्पा करतोय. तुम्हाला आप्पाची गाडी जाऊ. तो का त्या वासराच्या वरनं बघा सरळ तो का. ओ देखो आप्पा आले बोरची मोटर चालू करायला. सोन्या डॉन गेलाय तिकडे तो का दिसला का? संग्राम सोन्या डॉन अण्णा ती बघ आकाशी होती चप्पल. विषय खोल पृथ्वी गोल. आमच्या हो का तुम्ही म्हणता गयांच्या अंगावर मासे किती बघा तो तोंडावर त्याच्या. हो ह्या वासराच्या ह्या वासराच्या अंगावर बघा तो नुसत्या माशी घेऊन द्यावा. माशाने यायला लावलंय मला. आमच्या आधीची नांकी चालली आंघोळ आणि ती हाणत्यात ते उड्या टन टन. तुम्हाला उधर का नजारा दिखाता हूँ मित्र, दिखाता हूँ तुमको. तुम्ही म्हणता मराठी बी बोलतय हिंदी बी बोलतय, काही कळणार वळणार. चल ए आंघोळ कर रे, ए आंघोळ कर रे. कुत्र्याभर खेळते ते आले ती. पप्पा कुठे गेला काय ना? बाप्पा पितोय चहा पाणी. अ वहीन झाली का नाही देवपूजा? वहिनीची देवपूजा झाली अशा प्रकारे. अहो का स्वयंपाक बी झाला वय. आठ वाजता स्वयंपाक उरकला. आमचा आशिक चहा झालाय, तुमचा फार स्वयंपाक झाला. विषय पोरांना डबं द्यावं लागत असते हा नाही? आमच्या अंकुला ना आदूला डबं द्यावं लागते ना. ए तुम्ही अंघोळ करता कुत्र्याच नाद लागणार का? बरं का पटा पटा पटा. ये इस जुना मिशी लगाए इधर.
ए ए आद्या, अंगूर उलक त्याला जायचं का नाही? आणून काढून ठेवली गाडी बाहेर. हो का, ऐसा इधर से वाय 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 करत गाव को जाने का है. सोपं ना मग खेळ. ये क्या हुआ, कैसे हुआ, क्यों हुआ? मस्त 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 जाने तेरे दिल का लेगा चैन. डॉगेश लय भारी झाला. डॉगेश, अ डॉगेश इधर आओ,
चावलाय आहे.
इकडे चल.
साधी चपाती टाकली तरी गेली नाही. त्या खोल्यात भागतोय त्याचं सकाळ संध्याकाळ दोन.
दूध दूध पित असन तीन पोट भरण कसं.
पोटभर म्हणजे वरडतच नाही.
चल इकडे
तास
चल.
मोठी वाटी खोल्या तास वाटीत असं.
आता कळायला लागले त्याला, चुक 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 केल्या की येते लगेच.
हा.
आका साहेबांनी दौरा फिरला इकडं. आका साहेबांचा दौरा फिरला आहे. होय आका, आकाचा दौरा इकडं आलेला आहे. अशा प्रकारे नियोजन झालंय. मित्रांनो, हे एक तुकडं राहिले हे उडदाचं, आणि ते खाल्लं डीपीच्या खाल्लं ते राहिले कोळपायचं. ते काल तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दावले संध्याकाळच्या सायंकाळच्या, ती झाले ऑलरेडी ती काल वरच. हे दोन झाले की काम झालं तमाम. बोलो ना, क्या क्या अयो क्या हुआ, क्या खबर. चलो, नऊ मिनिटाचा होता, साडेनऊ मिनिटाचा झालाय. अजून एक दीड मिनिटं काढतो, परत कामाला गडी येईन दादा शेठ. मग दहा वाजता, दहाच्या आधीच येतो ते, दहाला चालू होतो कामाचा कार्यक्रम. कार्यक्रम कामाचा दहाला चालू होतो, याची नोंद घ्या, नोंद घ्यावी. आणि पाच पंधराला सुटतो ह्याची नोंद घ्यायची. हम्म आज झाडावर चढायचं नाही, नाही तर पलटी, आज पलटी होऊ शकते झाडावर चढ. हो, गुडी नोंद घेतली. गुडे नोंद कुठे घेतली? किधर चले? गुडी चाली गावात. नवरी बाय.
जा जा, ये मोहीन. काल खाल्लेला जिरण जा. <laughs> आमचा सोन्या म्हणतोय आल गुड्डी डायरेक्ट बसलीच आहे तो. बसायचं नुसतं, चालायचं असतंय. पोरग म्हणतोय चपडे बसली चला. चॅलेंज. चला मित्रांनो, व्हिडिओ करतो येईन. भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.